माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
कुरघोट तालुका दक्षिण solapur या गावातील भीमा नदीच्या पात्रामध्ये मगर आढळले असून या मगरीपासून धोका निर्माण होऊ नये यासाठी वन विभाग आता सतर्क झाला आहे. नदीकाठी वन विभागाकडून कर्मचारी तैनात करण्यात आले आहेत. कुरघोट येथे मगर असल्याचा फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाला. त्यामुळे गावामध्ये राहणाऱ्या नदीकाठच्या लोकांमध्ये घबराट पसरली. लोकांनी घाबरू नये यासाठी वन विभाग व ग्रामपंचायतीकडून प्रयत्न करण्यात येत आहेत. गावात बैठक घेणे, साऊंड सिस्टीमवरून आवाहन करणे आदी जागृतीचे काम करण्यात येत आहेत. solapur शहरासाठी उजनी धरणातून पाणी सोडण्यात आले आहे. त्या पाण्यातूनच मगर आली असावी असा अंदाज वन्यजीवप्रेमींनी व्यक्त केला. ज्याप्रमाणे मगर आली त्याप्रमाणे ती पुन्हा जाईल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला असून पोहण्यासाठी व कपडे धुण्यासाठी नदीकडे जाऊ नये असा सल्ला त्यांच्याकडून देण्यात येत आहे. भीमा नदीचे पात्र मोठे आहे. मगर कुठून आली हे सांगता येत नाही. मगरीपासून बचाव कसा करायची याची माहिती गावकऱ्यांना देत असून यासाठी ग्रामपंचायतीची मदत घेत असून सुरक्षेच्या दृष्टिकोनाने वनरक्षक न मजूर तैनात केले आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.